मित्र हो, नमस्कार. धर्मनिरपेक्ष असलेल्या आपल्या संसदेमध्ये अठराव्या लोकसभेच्या प्रारंभी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विनाकारण आकड्याचा खेळ मांडून धर्मनिरपेक्षतेला छेद बसेल अशा पद्धतीचे भाषण दिले आहे. अर्थात ही त्यांच्या पंतप्रधानपदाच्या कारकिर्दीतली पहिलीच गोष्ट नाही. गेली दहा वर्षे सातत्याने ते संविधानाचे नाव घेतात आणि संविधानाला मान्य नसलेल्या गोष्टींचा आपल्या कृतीतून आणि भाषणातून सातत्याने उल्लेख करतात. हा आकड्यांचा खेळ, हा अठराचा खेळ हा त्यातलाच एक भाग आहे. त्यांनी या भाषणामध्ये अठरावी loksabha आणि तिने निवडून दिलेले सरकार, विशेषतः अल्पमत मिळवून सुद्धा सत्तेवर आलेले मोदी सरकार हे देशाला कोणत्या दिशेने घेऊन जाणार आहे, विकासांच्या कोणत्या योजना आखणार आहे, राज्यघटनेचे रक्षण कसे करणार आहे, या विषयावर भाष्य न करता त्याने अठराचे आकडे ओढून सभागृहात आणले. त्यापैकी एक आकडा पुराणांचा, अठरा पुराणे आहेत. दुसरा आकडा भगवद्गीतेचा, त्याच्यामध्ये अठरा प्रकरणे आहेत. आणि तिसरा आकडा अठरा या तारखेचा. आता कोणीही शाणा माणूस या आकड्यामागे काही तार्किक विचार, काही वैचारिकता, काही परस्परांशी संबंध आहे असे म्हणू शकणार नाही. त्याने उल्लेख केला अठरा पुराणांचा, पुराणे अठरा आहेत आणि आज तारीख अठरा आहे आणि अठरावी loksabha आहे. वादाकरता आपण असं म्हणू, जर पुराणे सतरा असते किंवा एकोणीस असते तरीही अठरावी loksabha येणारच होती. पुराणे अठरा आहेत म्हणून अठरावी loksabha असा अर्थ लावणे हे केवळ वेडेपणाचे आहे आणि जाणून बुजून केलेल्या वेडेपणाचे आहे. तसे काय पंतप्रधान वेडे नाही आहेत, पण जाणून बुजून ते ह्या गोष्टी करतात. मग त्यांनी भगवद्गीतेतला अठरावा अध्याय काढला आणि हा अठरावा अध्यायसुद्धा अठराव्या लोकसभेशी जोडला. आता काय संबंध आहे? महाभारत होऊन कधी गेलं, त्यानंतर आपल्याला स्वातंत्र्य कधी मिळालं, त्यानंतर अठरावी loksabha येते. पुन्हा तोच वाद आपण निर्माण करू. भगवद्गीतेमध्ये जर वीस प्रकरणं असती तर तरीसुद्धा अठरावी loksabha आलीच असते. पुढच्या वेळेला ती एकोणीसावी येणार आहे आणि गीतेतली प्रकरणं अठराच राहणार आहे. त्याच्या पुढच्या वेळेला एकविसावी loksabha येणार आहे आणि पुराणं अठराच राहणार आहेत. इथे ह्या आकड्याचा परस्परांशी काही संबंध नाही, पण ओढून ताणून हे आकडे महात्म्य सांगण्याचा त्याने प्रयत्न केला. अठराव्या प्रकरणातील म्हणजे गीतेच्या अठराव्या प्रकरणातील सोयीचा भाग त्यांनी सांगितला, पण ज्या प्रकरणाने जातीव्यवस्थेला खतपाणी घातलं, किंबहुना तिचं महात्म्य सांगितलं, ती टिकून ठेवण्याची व्यवस्था केली, या मजकुराचा या प्रकरणाचा उल्लेख करताना त्यांनी केलेला नाही आहे. पण मी आपल्यासाठी अठराव्या प्रकरणामध्ये काय आहे हे एक दोन तीन गोष्टीमध्ये आपल्याला सांगणार आहे. माझ्या हातात जी गीता आहे ही श्रीमद भगवद्गीता श्लोकार्थासहित मराठी आणि गीता प्रेस गोरखपूर यांनी प्रसिद्ध केलेली आहे. गीता प्रेसने नुसतीच गीता काढली नाही, तर या गीतेबरोबरच हिंदुत्वाचा पहिल्यांदा प्रचार चालू केला आणि हिंदुत्वाला कोणत्या तरी धर्माविरुद्ध उभे केलं ते गोरखपूरची गीता प्रेस. आणि त्यांनी गेली अनेक वर्षे सातत्याने भगवद्गीता प्रसिद्ध केलेले आहेत. हजारांच्या घरात, दोन हजाराच्या घरात त्याच्या प्रती निघालेल्या असतील. किती प्रती निघाल्या आणि किती आवृत्त्या निघाल्या हा महत्त्वाचा मुद्दा नाही, तर प्रकरण अठरावं यातल्या दोन तीन गोष्टी मी आपल्याला वाचूनच दाखवतो. पहिली गोष्ट आहे एक्केचाळीस एक्केचाळीसाव्या श्लोकात, सॉरी बेचाळीसाव्या श्लोकात, वेद, शास्त्र, ईश्वर व परलोक इत्यादीवर विश्वास ठेवणे, वेदशास्त्रांचे अध्ययन अध्यापन करणे, अनुभव घेणे ही सर्वच्या सर्व ब्राह्मणाची स्वाभाविक कर्मे आहेत, म्हणजे ब्राह्मणाचीच कर्मे आहेत. यामध्ये सहभाग घेण्यास दुसऱ्या कोणत्याही जातीला परवानगी नाही. यातून ज्ञानसत्ता, धर्मसत्ता ब्राह्मणांच्या हातात राहणार आहे, हे काही वेगळे सांगण्याची आवश्यकता आहे. आता त्रेचाळीसावा श्लोक काय सांगतोय बघा. शौर्य, तेज, धैर्य, चातुर्य, युद्धातून पलायन न करणे, दान देणे आणि स्वाभिभाव इत्यादी सर्वच क्षत्रियांची स्वाभाविक कर्मे आहेत. म्हणजे क्षत्रियांनी शौर्य गाजवायचं, युद्ध करायचं, दान द्यायचं ब्राह्मणांना, ही त्यांची कामे आहेत. चव्वेचाळीसाव्या श्लोकामध्ये दोन गोष्टींचा उल्लेख केलेला आहे. त्यात त्यांनी वैश्यांची कामे सांगितलेली आहेत आणि ती स्वाभाविक कर्मे आहेत असं म्हटलेलं आहे. त्यांचं स्वाभाविक काम कोणतं? शेती, गोपालन आणि क्रय विक्रय रूप सत्य व्यवहार ही वैश्याची कामे आहेत. वैश्य कितीही शहाणा आणि शूर असला तर तो क्षत्रियाची कामं करू शकणार नाही आणि क्षत्रिय किती विद्वान असला तर तो ब्राह्मणाची कामं करू शकणार नाही. आणि आता राहिला शूद्र. शूद्राविषयी काय सांगितले? सर्व वर्णांची सेवा करणे हे शूद्राचे स्वाभाविक कर्म आहे. म्हणजे त्याच्यामध्ये अस्वाभाविक असं काहीच नाही आहे. त्याचा जन्मच उरलेल्या सर्व वर्णांची सेवा करण्याची आहे आणि ही सेवा आपल्याला माहिती आहे की विना मोबदला आहे. मोबदला काय द्यायचा हे तिन्ही वर्णांच्या मनावर अवलंबून आहे. तर हे गीतेतलं अठरावं प्रकरण शेवटचं प्रकरण आहे. मला एक प्रश्न पडतो, हे प्रकरण लोकसभेत राज्यघटनेची शपथ घेऊन सत्तेवर आलेल्या पंतप्रधानांनी आणण्याचं कारण काय? एकच कारण की गेल्या अनेक वर्षापासून भाजपचा बाप असलेल्या आर एस एसला आणि स्वाभाविकच भाजपाला सुद्धा भारत हे हिंदू राष्ट्र करायचं आहे आणि ते करण्यासाठी ह्या सगळ्या पुराणातल्या धर्मग्रंथातल्या गोष्टी लोकांच्या समोर संसदेत आणि संसदेत बाहेर मांडणं हे सातत्याने चालू आहे. मोदींनी आणखीन एका गोष्टीचा उल्लेख केला, कारण त्यांच्या भाषणानंतर पंचवीस तारखेला आणीबाणीचा स्मृती दिवस होता, तो एकोणपन्नासावा. आता खरं म्हणजे हा एकोणपन्नासावा वर्ष आणीबाणीचं, आणीबाणी ला होऊन गेली त्याला एकोणपन्नास वर्षे झाली. हे एकोणपन्नासावं वर्ष आणि अठरावी loksabha याचा तर काय संबंध आहे? हे आणीबाणीचं वर्ष आणि अठरा पुराणे आणि भगवद्गीतेचा काय संबंध आहे? पण हे जाणीवपूर्वक लोकांची दिशाभूल करणं, लोकांच्यामध्ये भ्रम निर्माण करणं यासाठी मोदींनी ते ओढून ताणून आणलेले विषय आहेत आणि त्यांच्या प्रत्येक भाषणात असंच असतं. आणीबाणी चांगली आहे असं कोणी आजपर्यंत म्हणत नाही.
जो म्हणतो तो आणीबाणीचा लाभार्थी म्हणतो, तो बहुसंख्य गरीब होता आणि आहे. कारण आणीबाणीमध्ये सावकारी बंद झाली, अनु आणीबाणीमध्ये दारू बंद झाली, जुगार बंद झाला, गरिबांच्या गहाण पडलेल्या वस्तू सावकाराच्या ताब्यातून गरिबांना परत मिळाल्या, भ्रष्टाचार निर्मूलन देश करण्याचा प्रयत्न झाला आणि ह्या सर्वांचा लाभ लाभार्थी गरीब वर्ग होता. पण अन्य कोणी माणूस आणीबाणीचं समर्थन करत नाही. मोदींनी गेल्या दहा वर्षात किमान एक हजार वेळा आणीबाणीचा उल्लेख केला. देशातला लोकशाहीच्या इतिहासातला काळा कुट्ट दिवस असं ते त्याचं वर्णन करतात. त्याबद्दलही कुणाचे मतभेद असू नयेत. आणीबाणी लोकशाहीला मारक अशी एक घटना होती हे मान्य केल्यानंतर त्याबाबतची शिक्षाही तेव्हाच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी भोगलेली आहे. इतिहासातलं हे एक प्रकरण झालं. खरा इतिहास दडपण्याच्या प्रयत्नात असलेल्या भाजपाला हा आणीबाणीचा इतिहास वारंवार का काढावा लागतो? कारण त्यामुळं congress पक्षाला शांत बसवता येतं, त्याचा सातत्याने या पातळीवर पराभव करता येतो, त्यांची बोलती बंद करता येते. राजकारणामध्ये अजूनही कोणीतरी आणीबाणीचा विषय करेल, पण आणीबाणी एवढाच काही लोकशाहीच्या कारकिर्दीतला काळाकुट्ट दिवस होता का? अजूनही असे बरेच दिवस आहेत आणि त्यातला एक सगळ्यात महत्त्वाचा दिवस म्हणजे गुजरातमध्ये झालेली सर्वात मोठी धार्मिक दंगल, ती दोन हजार दोनला झाली. मग त्या दंगलीचं एकवीस वर्षे झाल्यानंतर स्मरण का करत नाहीत मोदी? कारण तेच मुख्यमंत्री होते ना. त्यांच्या राज्यात हिंदू मुस्लिम दंगलीमध्ये दोन हजारावरून अधिक लोक ठार झाले. त्या ठार झालेल्यात मुले होते, म्हातारे होते, महिला होत्या, गरोदर महिला होत्या. एकाच कुटुंबातील सर्व सदस्यांना जाळण्याचा प्रयत्न झाला. कुणाला जाळायचं, कधी जाळायचं, कुणाला मारायचं याचे एक सूत्रबद्ध असं नियोजन हल्लेखोरांनी केलेलं होतं. आणि या दंगलीची आणीबाणी एवढीच जगभर नाचक्की झाली. आणीबाणी जसा काळा कुट्ट दिवस होता तसा गुजरातमधली दंगल म्हणजे भारतातल्या लोकशाहीवरचा, भारतातल्या मानवतेवरचा, भारतातल्या धार्मिक सलोख्यावरचा एक काळा कुट्ट डाग होता आणि तो मोदींच्या कारकिर्दीत झालेला आहे. ज्यांना आणीबाणी आठवते त्यांना आपल्याच राज्यातली दंगल का आठवत नाही, हा खरा प्रश्न आहे.
या दंगलीमध्ये संशयित आरोपी म्हणून मोदी आणि त्यांचे एक सहकारी अमित शाह यांच्याकडे सुद्धा एक सुई होती. त्यांची चौकशी झाली, पण चौकशीतून ते दोघे सही सलामत बाहेर पडलेले आहेत. पण कुणाच्या कारकिर्दीत हे दंगल झाली? या दंगलीत तेव्हाचे भाजपचे पंतप्रधान वाजपेयी यांना उपदेश करावा लागला मोदींना उद्देशून की बाबा राजधर्म पाळ. पण मोदी धर्मपालन करत होते. त्यांनी वाजपेयींचे किती ऐकलं किती नाही हा एक स्वतंत्र भाग आहे. माझं म्हणणं एवढं, ह्या ज्या सगळ्या काळ्या कुट गोष्टी आहेत त्याचा वापर राजकारणासाठी, मतांच्या राजकारणासाठी, विरोधकांना संपवण्यासाठी किती करायचा आणि किती नाही याचा एक विवेक सत्तेवर असलेल्यांच्यामध्ये असावा लागतो. तो मोदींच्याकडे अजिबात नाही आहे. सातत्याने लोकांचा धार्मिक कल वाढेल अशी भाषणे ते करतात. जणू काही ते नवे अवतारी पुरुष व्हायला निघालेले आहेत. पण हे तितकंच खरं आहे, ब्लॅक कमांडोंच्या बंदोबस्तात चार दिवस ध्यान केल्यानं, राम मंदिराच्या वेळेला चार दिवस उपवास केल्यानं कुणाला महापुरुष होता येत नाही. महापुरुष हे परिस्थितीच्या रेट्यातून जन्माला आलेले असतात आणि अवतारी पुरुषांचं तर वेगळेच आहे. मोदींना अवतारी पुरुषही व्हायचा आहे, अध्यात्मातला नेता पण व्हायचा आहे. ह्या सगळ्या गोष्टींसाठी ते कधी आकड्याचा खेळ, कधी आणीबाणी, कधी घराणेशाही, कधी विशिष्ट लोकांचा भ्रष्टाचार याच्या मागे लागलेले असतात. अशामुळं मोदींचा रूप बदलून नव्या अवतारात रूपांतर होईल याची खात्री कुणालाही नाही आणि विशेष म्हणजे त्यांनाही नसावी, पण त्यांचा प्रयत्न मात्र चालूच आहे. मोदींच्या या उपद्व्यापाला लोकांनी नीट समजावून घ्यावं, जसं नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये समजून घेतलेलं आहे. काय समजून घेतलं लोकांनी? जिथे रामाचं मंदिर मोठ्या उत्साहात उभं झालं, ज्या मंदिरामध्ये मोदींचा पुढाकार होता, जे राज्य धार्मिक प्रयोगशाळा म्हणून मानलं जात होतं, त्या उत्तर प्रदेशात, त्या अयोध्या मतदारसंघात भाजपच्या उमेदवाराचा पराभव लोकांनी केला आहे. याचा अर्थ मोदी ज्या दिवशी समजून घेतील त्या दिवशी त्यांना अवतार धारण करण्याची गरज भासणार नाही असं मला वाटतं. धन्यवाद.